लेसनमध्ये आपण gmail account म्हणजे गुगलवर जे ईमेल अकाउंट असेल ते कसं डिलीट करायचं याविषयी चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या गुगल अकाउंटवर आपण जातो आहे, म्हणजे जीमेलच्या ईमेल खात्यावर आपण जातो आहे. समजा Agarwal Mahesh zero forty seven Gmail dot com या ईमेलवर आपण गेलो, ईमेल खात्यावर हे लोड होत आहे बघा. आपला प्रयत्न काय आहे की कशा पद्धतीने आपल्याला गुगलवरती जे gmail account आहे ते कशा पद्धतीने डिलीट कराल. तर सर्वसामान्य आपल्याला डिलीट करणं माहीत नसतं, तर त्याविषयी हा व्हिडिओ आपल्यासमोर सादर होत आहे. तर आपल्याला जे mail account delete करायचं असेल त्यावर आपण गेलेलो आहोत. ह्या ठिकाणी क्लिक करतोय सेटिंगवर आणि इथे सेटिंगवर जायचं आहे. सेटिंगवर गेल्यानंतर इथे अकाउंट्स अँड इम्पोर्ट्स आहे बघा, त्याच्यावर क्लिक करायचं. बऱ्याचशा वेळेला हे माहीत नाही आहे म्हणून हा व्हिडिओ आहे आणि इथे कुठे काही दिलेलं नाही आहे, मात्र अदर अकाउंट सेटिंग्स याच्यावर आपण क्लिक करणार. या ठिकाणी control protect and secure your account all in one place हे बघा इथे दिलेलं आहे. हे बघा काय दिलेलं आहे, delete your account or services. तर अकाउंट प्रेफरन्सला आलो आपण आणि इथून डिलीट your account or सर्व्हिसेसवर click करतो आहे. त्याने विचारलं delete your account or services, delete Google account and data, याच्यावर क्लिक करणार. मेसेज आला डिलीट your Google account आणि इथे आपण खाली जाणार आहोत आणि याच्यावर आपण डिलीट अकाउंटवर क्लिक करणार आहोत. ते सांगितलेलं आहे की तुम्ही जीमेलचं ईमेल खातं हे डिलीट करताय, ज्यामध्ये चार ईमेल आलेले आहे आणि एक कॉन्टॅक्ट आहे त्याच्यामध्ये, तोही डिलीट होईल असं त्यांचं म्हणणं आहे. Yes, I want to permanently delete my Google account and all its data, याला आपण क्लिक करणार. Yes, I acknowledge that I am still responsible for any change incurred due to any pending financial transaction and I understand that under certain circumstances my earning won't be paid out. Delete अकाउंटवर आपण क्लिक करतो इथे. प्लीज ॲक्नॉलेजवर पण आपण क्लिक करणार आणि मग डिलीट अकाउंटवर क्लिक करणार. We are sorry to see you have your Google account and all your data has been deleted. Sorry म्हटलेलं आहे त्यांनी. To see you leave, get to our password instance page.
तर हा जो काही प्रकार होता, अशा पद्धतीने आपल्याला अकाउंट डिलीट करता आलेला आहे.